नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज दोडक्याचे जे साल असतात ना त्याची चटणी करून दाखवणार आहे मी. दोडके धुवून घेतलेले आहे अगोदर आणि आता त्याची साल काढून घेणार आहे. पाव किलो दोडके घेतलेले आहेत. छान लागते याची चटणी चपातीसोबत किंवा मग वरण वरण पोळी वरण भाताबरोबर छान लागते खायला. आता अगोदर आपण तवा गरम करायला ठेवूया. सगळे साल काढून झालेले आता. तवा थोडा गरम झाला की मग आपण याच्यावर आता तेल टाकूया. तेल गरम झालं की मग अर्धा चमचा जिरं टाकलेलं आहे मी. जिरं तळलं गेलं की मग नंतर आपण लसूण टाकून घेणार आहे. लसूण आणि हिरवी मिरची, मी दोनच हिरव्या मिरच्या टाकणार आहे कारण खूप जास्त तिखट आहेत मिरच्या. मधून थोड्या फोडून घेतलेल्या आहेत मिरच्या मी, म्हणजे तळताना फुटायला नको म्हणून तळ थोड्या मधून कापून घेतलेल्या आहेत. लसूण मिरची पण तळून झाली की मग नंतर आपण हा जो दोडक्याच्या साली काढून ठेवलेल्या ते टाकून घेणार आहे तव्यावर. आणि थोडं परतवून घेणार आहे. झालेलं आहे आता परतवून. आपण याच्यावर आता खोबरं किसून घेतलेलं होतं मी, सुकं खोबरं ते टाकलेलं आहे दोन चमचे. पोहे खाण्याचा जो चमचा असतो त्याच्याने दोन चमचे किसलेलं खोबरं टाकलेलं आहे आणि एक मूठ भरून भाजलेले शेंगदाणे टाकलेले आहे. पुन्हा आपण हे दोन मिनटं परतवून घेणार आहे. झालेलं आहे आता परतवून. गॅस बंद करणार आहे मी. आणि थोडं थंड झालं की मग मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे सगळं.
आता याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकूया आणि वाटून घेणार आहे आता मी हे. झालेलं आहे वाटून, थोडं जाड जाडसरच वाटलेलं आहे. बघू शकता कसं वाटलं आहे ते. ही अशीच चटणी खाल्ली तरीही चालेल, पण मी फोडणी देणार आहे याला, जिरं आणि हिंगाची फोडणी देणार आहे. त्याच्यासाठी कढाई गरम करायला ठेवलेली आहे. आता कढाईमध्ये थोडं तेल टाकून घेणार आहे परत मी. तेल गरम झालं की मग याच्यात जिरं टाकूया आपण. आणि थोडा हिंग टाकलेला आहे. आणि जी चटणी बनवून घेतली आपण ती टाकून घेणार आहे. आणि परतवून घेणार आहे एक दोन मिनटं. झालेली आहे. गॅस बंद करते मी आता आणि काढून घेणार आहे चटणी. छान चटणी तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय.